नमस्कार, आपण पाहत आहोत Nile pratik, सत्य आणि परिवर्तनाची नवी दिशा.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या समोर आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात. काय विषय आहे, काय आपल्या मागण्या आहेत, आपण कशासाठी उपोषणाला बसलेले आहात?
आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये रमाई आवास योजनेमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या संदर्भामध्ये आम्ही इथे बसलो. अर्पणा थेटे मॅडम जे आहेत महानगरपालिकेच्या ज्या कार्यरत आहेत त्यांच्यावरती याच्या पहिले पण भरपूर असे आरोप झालेले आहेत, पण त्यांची आता थोडीशी हद्दच पार झाली. कारण गरिबांना, वंचित लोकांना आजपर्यंत आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कुणालाही प्रॉपर एकही घर सापडलेलं नाहीये, एकही घर मिळालेलं नाहीये. आपल्या शहरामध्ये कमीत कमी रमाई आवास योजनेमध्ये 150 ते 200 कोटीचा घोटाळा झालेला आहे.
150 ते 200 कोटीचा घोटाळा झाला, नेमकं कशा पद्धतीचा घोटाळा झालेला आहे, काय सांगता येईल आपल्याला?
म्हणजे याच्यामध्ये कसं आहे, अर्पणा थेटे मॅडम जे आहेत तर यांच्या काही स्वघोषित नेते जे आहेत तर यांच्या हात मिळवणीनुसार काही डुप्लिकेट डॉक्युमेंटरी म्हणा, काही डुप्लिकेट फाईल्स बनवून जे आहेत, म्हणजे मुळात जिथं ते घर आहेच नाही पण त्या घराचे कागदपत्र बनवणं म्हणा, किंवा त्या घरावरती म्हणजे एका घरावरती 10-10, 12-12, 15-15 वेळेस घरकुल केलंय. आता भ्रष्टाचार त्यांनी केला.
बरं, ज्या कोणी कार्यकर्त्यांनी हा प्रकार केलेला आहे त्यांना अपर्णा थेटे यांनी सपोर्ट केलेला आहे असं तुम्हाला म्हणायचं का?
1000 नाही, 1,01,000% त्यांनी त्यांना सहकार्य केलं. कारण एवढं मोठं काम आहे हे शक्यच नाहीये ना की अर्पणा थेटे या रमाई आवास योजनेच्या ज्या आहेत त्या प्रमुख होत्या, कारण त्या डिपार्टमेंटच्या त्या हेड होत्या, तर त्यांच्या स्वाक्षरीशिवाय सगळं हे शक्यच नाही ना.
या भ्रष्टाचारात त्यांचा हात आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
या भ्रष्टाचारामध्ये अर्पणा थेटेशिवाय हे शक्यच नाहीये, पॉसिबलच नाहीये. अर्पणा थेटे मॅडम याच्यामध्ये 1,01,000% याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत.
म्हणजे बोगस घरकुलाचे लाभार्थी दाखवून कोट्यवधी रुपये हडपले असं म्हणायचं तुम्हाला?
बोगस याद्या कमीत कमी जर कधी काढल्या तर आता आमच्या उपोषणाला आजचा चौथा दिवस आहे, तर रणजित पाटील साहेबांना आम्ही जे उपोषण लावलंय त्याच्यामुळे आता महानगरपालिकेचे जे जी श्रीकांत आयुक्त आहेत तर त्यांच्या टीमनं जो सर्वे केला तर त्या सर्वेमध्ये परत 220 लोकांचे घर जे आहेत ते सापडलेच नाहीत.
परंतु निधी दिलेला आहे, निधी वाटप झालेला आहे.
हा? दिलेलं आहे, ती वाटप प्रत्येकांना होतोय. आता आम्ही जी यादी, एवढी मोठी यादी आहे, एवढी मोठी यादी घेऊन मी छत्रपती संभाजीनगर शहराची आपली जी महानगरपालिका आहे, आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत जी श्रीकांत यांची कमीत कमी 8 ते 9 वेळेस मी यांची भेट घेतली. यांच्यासमोर मी हात जोडले, यांना मी रिक्वेस्ट केली, सर म्हटलं आमच्या माय माऊल्या ज्या आहेत त्या लोकांच्या घरच्या 300-300 रुपयासाठी 2-2, 3-3 टोपले भांडे घासतात 30-30 दिवस. हे आता पाठीमागं तुम्ही बघू शकता की आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये पावसानं किती थैमान घातलं. तर पावसाच्या या इतक्या अति पावसामुळं आपल्या गोरगरिबांचे जे घरं होते तर त्यांच्या घराचे पत्र जे होते, कोणाच्या घराला पत्र नाहीयेत, कोणाच्या भीतीमधून पाणी, कोणाच्या खालून पाणी, कुणाच्या म्हणजे प्रत्यक्षात तुम्हाला सांगता येणार नाही की वाईट व्यवस्था की म्हणजे प्रत्यक्षात ते तुम्हाला तिथं जाऊन दाखवल्याच्या नंतरच कळलं साहेब.
अत्यंत वाईट अवस्था आहे. आणि अशा लोकांचे पैसे काय अधिकारी आणि काही कार्यकर्त्यांनी हातमिळवणी करून खाल्लेले आहेत.
हो, असे डुप्लिकेट डॉक्युमेंटरी बनवून काही हजार डुप्लिकेट रमाई आवास योजनेच्या फाईल्स बनवून अर्पणा थेटे मॅडम आणखी त्यांच्यासोबत जे त्यांचे काही सहकारी आहेत त्यांनी हे सगळे पैसे हडप केले म्हणून.
आपलं म्हणणं बरोबर आहे, परंतु शासकीय दरबारी काही अधिकाऱ्याकडून असं सांगितलं जातं की लाभार्थ्याच्या नावावर किंवा त्याच्या खात्यावरच आम्ही रक्कम वितरित करतो, तर मग जर लाभार्थ्याच्या नावावर जर पैसे गेलेले असतील तर मग यात भ्रष्टाचार कसा होऊ शकतो?
जर कधी फॉर एक्झाम्पल आता मी ही फाईल जर कधी काढली तर या फाईल्समध्ये जर कधी एका घरावरती जर कधी 5-5 6-6 वेळेस घरकुल काढलंय, कधी कोणाचा बॉन्ड चेंज होतो, कधी कोणाचं नाव चेंज होतं, कोणाकडे कधी डॉक्युमेंटरी नसती. आता महानगरपालिकेत बघा, आयुक्त साहेबांनी जी त्यांची पर्सनल त्यांची जी टीम होती ती टीम नियुक्ती त्यांनी केली, त्यांनी जो सर्वे केला त्या सर्वेमध्येच बघा ना 220 घरं सापडले नाही, पण 220 जणांच्या फाईल्स आल्यात, त्यांची सगळी डॉक्युमेंटरी आली, त्यांचं सगळं आलं, पण त्यांचे घरच सापडले नाही, त्यांचं घर सापडलं नाही, त्यांचा ऍड्रेस सापडला नाही.
नाही नाही, मुद्दा तुमचा बरोबर आहे, परंतु महानगरपालिकेने जो निधी त्यांच्या अकाउंटवर दिलेला आहे तर तो त्याच्यामध्ये भ्रष्टाचार कार्यकर्ते कसे करू शकतात असं काही तुम्हाला त्याच्यात सांगता येईल का नेमकं काय?
म्हणजे मुळात हे बघा, एक्झाम्पल आपल्या या घरकुलच्या घोटाळ्यामध्ये हा 2.5 लाखाचा घरकुलचं पूर्ण हे असतं, तर याच्यामध्ये काय असतं, एका घरावरती परत घरकुल जर कधी करायचं जर कधी असलं तर काही नेते जे मंडळी जे असतील तर ती त्यांच्यापाशी बसल्याच्या नंतर त्यांना म्हणतात की बाबा तुझं पहिलं घरकुल झालेलं आहे, तुला आता दुसरं पण पाहिजे तर मी तुला दुसरं पण करून देतो, पण त्याच्यामध्ये तुला ठराविक अमाऊंट भेटेल, 50,000 70,000 रुपये तुला फक्त भेटतील. मग तो माणूस असं म्हणतो की बाबा ठीक आहे, न काही भेटण्यापेक्षा 50,000 भेटले तर कुणाला वाईट आहे. मग त्याच्यामध्ये हे 50,000 रुपये फक्त समोरच्या व्यक्तीला देतात, आणखी 2 लाख रुपये जे आहे ते स्वतः ठेवतात.
म्हणजे लाभार्थ्यामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये मांडवली होते आणि ठरवलं जातं, जेव्हा त्याच्या अकाउंटवर पैसे दिले जातील तेव्हा त्याला ठराविक रक्कम त्या समोरच्या कार्यकर्त्याला द्यावी लागते.
येस, बरोबर.
अशा पद्धतीने सगळे झालेलं असं तुम्हाला म्हणायचं.
हो
पण आता याच्यामध्ये अपर्णा थेटे मॅडमचा काय रोल आहे?
हो साहेब, मला एक गोष्ट सांगा. आता ही फाईल आहे, आता मी सगळे डॉक्युमेंटरी मी जमा केली आहे, तर याची म्हणजे महानगरपालिकेचे कुठले इंजिनियर्स असतील, कुठले कोणीतरी असेल ना त्यांना शहानिशा करण्यासाठी म्हणा किंवा चौकशी करण्यासाठी त्यांची एखादी काही समिती, म्हणजे महानगरपालिका आहे तरी कशाची, फक्त महानगरपालिका फक्त अर्पणा थेटेवरच चालते का, का फक्त जी श्रीकांत सरावरती चालते?
शहानिशा करण्यासाठी.
अहो त्यांना काही स्थानिक म्हणजे काही खालचे काही कामगार वर्ग आहे का नाही? बरं, हे खालचे कामगार वर्ग जे आहेत ते फक्त कंत्राटनिक पद्धतीने निवडलेले जे इंजिनियर लोक आहेत हे फक्त सर्वे करायचे 25-25 हजार रुपये घेतात, घरकुलचं नाव यादीमध्ये आणायसाठी 25-25 हजार रुपये घेतात, कोणी फक्त घरकुलची फाईल बनवून द्यासाठी 5-5 हजार रुपये घेतात.
तर या प्रकरणामध्ये अपर्णा थेटे सुद्धा दोषी आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करावी असं आपलं म्हणणं आहे.
अर्पणा थेटे मॅडमची जी आहे ती दुबळ्या गरीब समाजाची कोट्याधीशीने म्हणजे 100 ते 150 कोटी रुपये खाल्लेले आहेत. 100, 150, 200 कोटी. मी माहिती त्यांची पुराव्याने ती आहे ना माझ्यापाशी.
असा तुम्ही थेट आरोप करताय तुम्ही पुराव्यानिशी?
माझ्या पायाची पूर्ण चप्पल फाटली साहेब. मी 4 महिन्यापासून महानगरपालिकेला सतत राऊंड मारतोय. आयुक्त साहेबांना मी सगळे पुरावे दिलेत. एवढे सगळे पुरावे दिल्याच्या नंतर आणखी त्या डिपार्टमेंटच्या हेड अर्पणा थेटे आहेत, तर असं कसं शक्य होऊ शकतं? ही 2-5 रुपयाची गोष्ट नाही साहेब, 150 ते 200 कोटीचा घोटाळा आहे हा.
150 कोटी.
तर या घोटाळ्यामध्ये त्यांच्या व्यतिरिक्त एवढा मोठा घोटाळा कसे शक्य आहे?
गोरगरिबाच्या लोकांना खोटे लाभार्थी दाखवून हे पैसे खाल्लेले आहे. आता नेमकी आपली मागणी आपण आयुक्तांच्या समोर या ठिकाणी उपोषणाच्या माध्यमातून मांडत आहात. आयुक्तांनी नेमकं आपलं आता सध्या काय सांगितलं, या एकंदरीत स्थितीमध्ये ती कारवाई करणार आहेत का?
आयुक्त साहेबांचं आम्हाला आता आयुक्त साहेब म्हणा किंवा उप आयुक्त जे आहेत रणजित पाटील यांनी आम्हाला एकच पत्र 2 वेळेस त्यांनी आम्हाला इथं पाठवलं, आम्ही चौकशी नेमू, आम्ही अमुक करू, आम्ही ढमुक करू, बट केलं काहीच नाही, आणखी झालं काहीच नाही. आता शेवटी अशा कारवाया आणखी नियुक्त्या अशा किती चालू आहेत, कुणाला फरक पडत नाही. कारण अर्पणा थेटे मॅडम जे आहेत त्यांच्यावरती याच्या अगोदर पण ईडीची चौकशी बसली होती. आता त्यांच्यावरती 3-4 वेळेस याच्या वेळेस पण जर कधी इन्क्वायरी बसलेली असती तरी पण त्या आज मॅडम सेवेमध्ये कशा, सगळ्यात मोठा प्रश्न हा होतो. म्हणजे मला असं वाटतं की आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराची महानगरपालिका आहे ही लोकशाहीवर चालती का यांच्या म्हणण्यावर चालती, मला हेच कळत नाहीये.
आयुक्तांनी आपल्या उपोषणाची दखल घेतलेली आहे का?
हो साहेब, आम्ही आमरण उपोषणाला बसलोय. आजचा आमचा चौथा दिवस आहे. मी तुम्हाला इतकं जीव तोडून बोलतोय, प्रत्यक्षात सांगता येणार नाही मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत बोलाल का ना बोलल, पण इतकं कुणाला कुणाचं पडलं नाही, प्रत्येकाला आपापली टक्केवारी पडलेली आहे. आता एवढा मोठा 150-200 कोटीचा घोटाळा झाला, याच्यामध्ये सांगता येत नाही कुणाला टक्केवारी जाईल म्हणून.
हे आयुक्त कारवाई करतील असे तुम्हाला असं वाटतंय तुम्हाला आयुक्त कारवाई करतील?
बघा साहेब, आता पाठीमागे आमदारांमध्ये, आता आमदार साहेबांचं नाव सांगता येणार, एक आमदार आहेत त्यांनी घरकुलच्या संदर्भामध्ये जे 9 दोषी कर्मचारी जे आढळले तर यांना डायरेक्ट त्याच्यावर थेट पदावरून त्यांना काढून टाकलं. तर मला आता ही भूमिका बघायची आहे की आपल्या छत्रपती शहरामध्ये, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये धूमधडाक्याचे सामाजिक न्यायमंत्री म्हणा किंवा आमदार म्हणा किंवा जे खासदार आहेत, हो ना, पालकमंत्री आहेत, तर हे एखादी भूमिका घेतात का?
पालकमंत्री,
कारण गरिबांचे यांना मतदान चालतात, गरिबांचे यांना फक्त वोट चालतात, पण गरिबांच्या हक्कासाठी, गरिबांच्या न्यायासाठी, गरिबांच्या योजनेसाठी हे पुढे येणार नाहीत. का येणार नाही? कारण हे काही टक्केवारी घेत असतील. आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये धूमधडाकेबाज एक पण आमदार नाहीये, खासदार नाहीये, पालकमंत्री सुद्धा तसेच असतील.
आपण गेले 4 दिवसापासून विषय लावून धरलेला आहे, उपोषणाला बसलेले आहे.
संबंधित अधिकारी, संबंधित कार्यकर्त्याकडून आपली काही मनधरणी झालेली आहे किंवा काही तुम्हाला तशा पद्धतीचे काही धमक्या वगैरे दिलेल्या आहेत का की या उपोषण करू नका वगैरे, काय सांगाल?
मला म्हणायचं एवढंच आहे की मी एक भीमसैनिक आहे. आणखी मी ज्या चळवळीमध्ये मी लहानाचा मोठा झालो, तर भीमसैनिकाला लहानपणापासूनच मुळात म्हणजे संघर्ष करणं हे मी माझ्या आईवडिलाकडनं शिकलोय ते शिकलोय. परत मी ज्या कास्टची बिलॉंग करतो, आमचे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, त्यांनी आम्हाला जे संविधान दिलंय ना, ते संविधान फक्त माझ्यासाठी नाहीये, हे माझ्या समाजासाठीच नाही तर हे पूर्ण भारतासाठी आहे. त्याच्यामुळं माझ्या समाजावरती अन्याय जर कधी होत असेल, आणखी असे हे जर कधी छोटे भामटे जर कधी बांडगुळं जर कधी मला येऊन जर कधी मला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न जर कधी करत असतील, तर माझ्यासारखे सुशिक्षित लोक जे आहेत हे समाजाला विकणार नाही. का? कारण माझ्या बाबासाहेबांना कित्येक गोष्टींचा त्याग केला, गळ्यामधला झाडू म्हणा, पाठीवरचा मटकं किंवा मटक्यामधलं, ह्या सगळ्या गोष्टी सोडून आज आम्ही इथपर्यंत आलो.
गेले 4 दिवसापासून आपण उपोषण करताय, भविष्यातही तुम्हाला न्याय मिळेल असं तुम्हाला वाटतंय किंवा मग यापुढे तुमची रणनीती काय असणार आहे?
आता हा शेवटचा पर्याय होता. हा शेवटच्या पर्यायामध्ये जर कधी अर्पणा थेटे मॅडमवरती जर कधी कारवाई नाही झाली किंवा अर्पणा थेटे मॅडमवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल जर कधी नाही झाला, तर याच्या पुढं म्हणा खूप मोठा आम्ही एक आंदोलन छेडणार आहोत. आणखी वाटेल त्या मार्गानं न्याय मागायची व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणखी जमलं तर आम्ही न्यायालयात पण जाऊ, आणखी मुंबईला सुद्धा जाऊ. आता जे अधिवेशन येईल किंवा त्या अधिवेशनाला जायची सुद्धा आमची तयारी आहे.
अपर्णा थेटे यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल व्हावी अशा संदर्भात तुम्ही मुद्दा उपस्थित केलेला आहे का निवेदनामध्ये किंवा तशी काही पोलीस स्टेशनला तक्रार वगैरे दिलेली आहे आपण?
बरोबर, हो. नाही ना, आता याची परमिशन आम्हाला कुणाकडनं घ्यावं लागेल? महानगरपालिकेकडनं. जेव्हा जी श्रीकांत सर या सगळ्या गोष्टीचा काही पाठपुरावा करतील, मॅडम जेव्हा दोषी आढळतील, त्याच्यानंतर आम्हाला तिकडनं एखादं लेटर यायला पाहिजे. त्याच्यानंतर मी स्वतः, मी विक्की भालेराव अर्पणा थेटेवरती ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करा म्हणतो. का करतो? कारण मॅडमने 150-200 कोटीचा घोटाळा केलेला आहे. माझ्या समाजाच्या गोरगरिबांच्या बायांच्या जो संसार असतो त्या संसाराचे सगळे पैसे खाल्लेत मॅडमनं. म्हणजे हा एक प्रकारचा अन्यायच झाला, हा एक प्रकारचा जातीवादच झाला ना. माझ्या समाजाला तुम्ही वंचित ठेवण्याचा आज पण प्रयत्न करतायत.
या व्हिडिओच्या माध्यमातून जी श्रीकांत आयुक्त असतील किंवा पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील यांना आपण काय संदेश द्याल?
मला म्हणायचं एवढंच आहे, तुम्ही संविधानिकरित्या त्या पदावरती आहात आयुक्त साहेब, आणखी पालकमंत्री साहेब, तुम्ही आमच्याच मतदानामुळं, आमच्याच वोटमुळं आज तुम्ही पालकमंत्री झालात. आणखी शहराचे जे पण आपले चारही आमदार जे आहेत, तो तुम्ही पण या गरिबांच्या आणखी या स्लम एरियाचे जे नागरिक आहेत, तो दिनदुबळा समाज जो आहे त्याच्याच वोटिंगवर आज तुम्ही आमदार झालात. तुम्हाला जर कधी आमची थोडीशी पण जाणीव जर कधी असेल ना, तर आमच्या लढ्याला साथ द्या. आणखी याच्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे.
माझा परिचय अमोल शेजवळ, राहायला पडेगावला आहे. गेल्या अनेक दिवसापासून आंबेडकरवादी पॅंथर चळवळीच्या माध्यमातून आम्ही जय श्रीराम साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या पाचवा महिना लागलेला, आज पाचवा महिना लागलेला आहे. गेल्या 5 महिन्यापासून आम्ही निवेदन देतोय, वारंवार चक्रा मारतोय. हे पत्र असं दिलेलं आहे की बाबा 101 यादीमध्ये झालेला घोटाळा सखोल चौकशी झाली पाहिजे आणि घोटाळा पूर्ण बाहेर आला पाहिजे. यासाठी आम्ही वारंवार त्यांना भेटतोय. एक दिवस तर आम्ही त्यांना 15 दिवसानंतर भेटायला गेलो, ते म्हणे की डॉक्युमेंट कुठे गायब झाले म्हणे. आम्ही त्यांना बोलून त्यांना सर्व गोष्टी मांडल्या. त्यामुळे म्हटलं 15 दिवसानंतर तुम्ही वापिस या. 15 दिवसानंतर गेलो, ती पाटील साहेबांना भेटलो. ती म्हणजे चौकशी आम्ही नेमतो म्हणे, वेळ लागेल त्या गोष्टी, दिवाळी दसरा हे गोष्टी सर्व दिवस सर्व गोष्टी चालत होत्या. पण आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये आपले जे गोरगरीब लोक आहेत, माय माऊली आहेत, त्यांना जाऊन भेटलो. आज आपलं उस्मानपुरा भाग असेल, बस इंदिरानगर असेल, कारखेडा परिसर असेल किंवा हर्सुल असेल, आंबेडकर नगर असतील, या ठिकाणी प्रामाणिक लोकांना लाभ द्यायला त्यांच्या घरी जाऊन भेटलो आम्ही त्यांना. त्यांची एकच भूमिका, भाऊ म्हणे आम्ही 3 महिन्यापासून आम्ही चक्र मारतोय, 3 वर्षापासून चक्र मारतोय, आतापर्यंत आम्हाला घरकुल मिळालं नाही. मग मला एवढं बोलणं आहे, 101 यादी 5 महिन्या पहिले आलेली आहे, तिच्यामध्ये सगळ्या लोकांना घरकुल मिळाले. सगळ्यात जास्त जर म्हटलं तर आंबेडकर नगर आहे, किंवा पुणा आहे, बाकी जीर आहे. इथं आंबेडकर नगरमध्ये जर घरकुल एवढे मोठे झाले, बाकी लोकांना का नाही मिळाले मग, असं माझा सवाल आहे. गोरगरीब जनतेला मिळाले नाही. दौलताबाद असन, वेरूळ असन, कन्नड असन, बाकी सगळं ग्रामीण भाग असन, त्या ठिकाणच्या लोकांना बोलून, बाहेरच्या लोकांना बोलून त्यांचा टॅक्स पावत्या बनवल्या, त्यांच्या नावावर पैसे देण्यात आलेले आणि फक्त जागा दाखवली, एका माणसाच्या जागेवर 4-4 5-5 घरकुल झालेले. तर बाहेरच्या लोकांना आपलं पोट भरण्याचं काम आहे आपल्या लोकांना केलेलं आहे, आपण थेटे मॅडमना केलेलं आहे. माझं एवढीच विनंती आहे का आपण थेटे मॅडम अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि चौकशी नेमली पाहिजे आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे. आपला समाज पहिलेच गरीब आहे आणि आपले काही लोक त्यांना सांगतात आम्ही तुम्हाला काही गोष्टी करतो, बाबा तुम्ही प्रामाणिकपणा त्यांना लाभ द्या, असं माझी विनंती.
नितीन साळवे, राहणार उस्मानपुरा. आमची अशी मागणी आहे, पारदर्शक चौकशी झाल्यानंतर संबंधित अधिकारी व अर्पणा थेटे मॅडम यांच्यावर दलितांचा निधी लाटल्या लाटल्या दलितांच्या निधीच्या गैर प्रकारे वाटणी केल्यामुळे अनुसूचित जाती जमातीच्या 1989च्या कायद्यानुसार कायद्यामार्फत महानगरपालिकेने त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.